श्रोते हो, कवितेचं आणि आपलं नातं हे फार जुनं नातं आहे. वेगवेगळ्या कविता ऐकायला आपल्याला नेहमीच आवडतात. दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमाअंतर्गत शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM वरून आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत सुंदर आणि निवडक कवितांची मेजवानी. कवितेचं सादरीकरण केलं आहे प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. तर ऐकूयात दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता.
श्रोते हो नमस्कार, मी JYOTI JOSHI. आज आपण ऐकणार आहोत अनुराधा पाटील यांची पोरी ही कविता. अनुराधा पाटील यांचा जन्म एप्रिल 1953 साली झाला. त्या म्हणतात, जगणं ही अत्यंत गुंतागुंतीची गोष्ट असते. अशा जगण्याचा एखादा तुकडा, एखादा अनुभव सर्जनाच्या पातळीवर नेता येणं म्हणजे कविता. पोरी या कवितेत पुलाच्या कठड्यावर पाय झुलवत बसलेल्या मुलीकडे पाहून कवयित्रीला अनेक प्रश्न पडतात. ते प्रश्न कोणते? तर आपण कविताच वाचूया. कवयित्री आहेत अनुराधा पाटील आणि कवितेचे शीर्षक आहे पोरी. पुलाच्या कठड्यावर पाय झुलवत बसलीये मुलगी. पुलाच्या कठड्यावर पाय झुलवत बसलीये मुलगी. मी विचार करते, ती मोठी झाल्यावर इकडे उडी घेईल की तिकडे. मी विचार करते, ती मोठी झाल्यावर इकडे उडी घेईल की तिकडे. ती देईल मुलाला जन्म की नुसत्याच मुली जन्माला घालून गोवली जाईल अक्षम्य अपराधाच्या जाळीत. ती देईल मुलाला जन्म की नुसत्याच मुली जन्माला घालून गोवली जाईल अक्षम्य अपराधाच्या साखळीत. मी पाहते तिला, मी पाहते तिला गरगरत्या आकाश पाळण्यात. मी पाहते तिला गरगरत्या आकाश पाळण्यात, वाहत्या वाऱ्याच्या कानाशी बिलगून खिदळताना. वाहत्या वाऱ्याच्या कानाशी बिलगून खिदळताना. जिथं जमिनीवरचे पाय सुटण्याची भीती तिला स्पर्शही करत नाही. जिथं जमिनीवरचे पाय सुटण्याची भीती तिला स्पर्शही करत नाही. पण पुढं अबाधित राहील तिचं हे टिकली बांगडीचं चिमूटभर स्वातंत्र्य. पण पुढं अबाधित राहील तिचं हे टिकली बांगडीचं चिमूटभर स्वातंत्र्य. की बाप, नवरा, मुलगा परंपरेच्या या काटेरी कुंपणातच अडकून पडेल तिचा पदर.
की बाप, नवरा, मुलगा परंपरेच्या या काटेरी कुंपणातच अडकून पडेल तिचा पदर. तिला करता येईल टकमक टोकावर उभं राहून हाती न येणाऱ्या झगमगत्या नक्षत्रावर स्वतःला उधळून प्रेम. तिला करता येईल टकमक टोकावर उभं राहून हाती न येणाऱ्या झगमगत्या नक्षत्रावर स्वतःला उधळून प्रेम. की अंगवळणी पडलेल्या सवयीनं, की अंगवळणी पडलेल्या सवयीनं ती मोजेल मुकाट हमखास चुकणारे आयुष्याचे पहिले पाढे 55. की अंगवळणी पडलेल्या सवयीनं ती मोजेल मुकाट हमखास चुकणारे आयुष्याचे पहिले पाढे 55. ती वाचते, ती वाचते शाळेच्या जुनाट बाकावर बसून नेमलेली पुस्तकं एकाग्रतेनं. ती वाचते शाळेच्या जुनाट बाकावर बसून नेमलेली पुस्तकं एकाग्रतेनं. कदाचित कळेल तिला गाजलेल्या पुस्तकांच्या नुसत्या आवृत्त्यावर आवृत्त्या. कदाचित कळेल तिला गाजलेल्या पुस्तकांच्या नुसत्या आवृत्त्यांवर आवृत्त्या. आणि माणूस तेवढा संपूर्ण कागदाबाहेर कुठेही. आणि माणूस तेवढा संपूर्ण कागदाबाहेर कुठेही. की तिच्या कक्षेबाहेरच राहील आयुष्य नावाची ही गाजराची पुंगी. की तिच्या कक्षेबाहेरच राहील आयुष्य नावाची ही गाजराची पुंगी. वाजली तर वाजू द्यावी, नसता मोडून खावी. वाजली तर वाजू द्यावी, नसता मोडून खावी. अशा बेहद्द कडू घासासोबत गिळण्याची गरज. अशा बेहद्द कडू घासासोबत गिळण्याची गरज. पोरी, उपलब्ध नसतं कधीच दुःखाला अर्थपूर्ण करणारं कुठलंही रसायन. पोरी, उपलब्ध नसतं कधीच दुःखाला अर्थपूर्ण करणारं कुठलंही रसायन. आणि आपले काळे पंख पसरून ते कवेत घेतं तुमचं उरलं सुरलं आकाश. आणि आपले काळे पंख पसरून ते कवेत घेतं तुमचं उरलं सुरलं आकाश. म्हणून जगण्याच्या अंगानंच उलगडत न्यावा लागेल तुला तुझ्या झुलत्या झोक्याच्या दोराला पडणारा पीळ. म्हणून जगण्याच्या अंगानंच उलगडत न्यावा लागेल तुला झुलत्या झोक्याच्या दोराला पडणारा पीळ. आणि स्वीकाराच्या दिशेनंच मोजावं लागेल तुझ्या जमीन अस्मानातलं अफाट अंतर. आणि स्वीकाराच्या दिशेनंच मोजावं लागेल तुझ्या जमीन अस्मानातलं अफाट अंतर. तुझ्या जमीन अस्मानातलं अफाट अंतर. श्रोते हो, कशी वाटली कविता? आता आपल्याही मनात नक्कीच काही प्रश्न पडले असतील, विचार तरंग उमटतील. आपल्या आजूबाजूच्या पाहणाऱ्या किंवा आपण पाहत असलेल्या पोरींना पाहून आपल्याही मनात ही कविता वाचल्यानंतर, ऐकल्यानंतर असेच प्रश्न नक्की उमटतील. तर श्रोते हो, आता निरोप घेऊया पुन्हा एका सुंदर कवितेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
श्रोते हो, दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमांतर्गत आज आपण एक कविता ऐकलीत. या कवितेचं सादरीकरण केलं होतं प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. FM band 90.8 मेगाहर्ट्सवर ही आहे कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी.